नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर अ, आज सगळेच घरी असल्यामुळं आज म्हटलं चला ठ- आपण एक फॅमिली चॅलेंज करूया आणि त्याच्यासाठीच आम्ही इथं असा छोटासा सेटअप तयार केलेला आहे आणि आम्ही अ, ते चॅलेंज करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे बघा याच्यामध्ये आम्ही चीट करून ठेवल्यात अ, आणि त्या चीटमधून एक एक चीट उचलायची. समजा अगोदर पाले साहेब उचलतील मग आदिती आणि मी मग मी मग?
मी नाही मी नाही. दीदी दीदी उचलणार पहिले.
नाही मधून कसं सुरुवात
नाही नाही मग मधूनच चालू कर. मधूनच चालू करूया.
अं, मी करते मी करते.
मधूनच. ठीक आहे अं, तर ते बोलतायत की दीदीपासून चालू करायचं तर ओके म्हटलं ठीक आहे
मला काही पिक्चरचं एवढं माहीत नाही.
तरी पण मग आता आपण के- केलंय तर करायचं ना. तर मग अं, चीट उचलायची चीट उचलायची आणि त्याच्यामध्ये अं, एक मूवीचं नाव लिहिलेलं आहे अं, आणि हे सगळं अनिकेतनी बनवलंय.
आणि मी पिक्चर काय जास्त बघत नाही.
आम्ही त्यातलं काही बघितलेलं नाही त्यांनी त्याचं बनवलंय आणि ते अं, त- त्यांनीच ते बनवून सगळं आम्हाला अं, दिलंय. अं, तर त्याच्यात जे मूवी असेल ना त्याच्यातील एक ऍक्टर आणि एक ऍक्ट्रेसचं नाव सांगायचं आणि ज्याचं अं, ते बरोबर आहे, अं, दोन्ही पण नाव जे बरोबर येतील त्याला दोन पॉइंट्स किंवा मग नंतर एक जर नाव जर बरोबर आलं तर एक पॉइंट असं असणार आणि एकही नाही आलं तर त्याला झिरो
हा.
झिरो
पॉइंट आणि सगळ्यात शेवटी अं, ज्याला अं, जास्त पॉइंट असतील तो विनर हा
आणि तो विनर आणि थर्टी सेकंडचा टायमर पण असणार आहे.
हा आणि थर्टी सेकंडचा टायमर असणार ते अं, उत्तर सांगण्यासाठी तर मग अं, करायचं स्टार्ट ओके
चल दीदी.
मी घेऊ?
हा ओके
हा घे.
मग
थांबा आता शफल कर थोडं हम्म. घे एक
हा आता मी अं, तू टायमर स्टार्ट कर.
हम्म. हो
कर.
थर्टी सेकंड
ब्रह्मास्त्र.
ब्रह्म ब- ब्रह्मास्त्र आलंय हे बघा तुम्हाला दाखवते मी
ब्रह्मास्त्र.
ब्रह्मास्त्र म्हणजे मला माहितीच नाही ना.
सांग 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 पटकन टेन
सांग लवकर.
अरे थांब थांब थांब.
nine eight seven six five four
four
Amitabh Bachchan.
three
zero.
Amitabh आणि अमिताभ बच्चन.
बरोबर आहे अच्छा ते
हा.
अमिताभ बच्चन बघ.
आन्सर अनिकेतला माहिती अनिकेत सांग
बराबर आहे.
मला एक पॉइंट भेटला.
अच्छा ठीक आहे एक सांगितलं अजून कोण असतं ब्रह्म- ब्रह्मास्त्र मध्ये हो तुम्हाला माहिती आहे का नाही ना
मी सिनेमा जास्त बघतच नाही. मला जास्त माहीत नाही.
तुला माहिती आहे?
ब्रह्मास्त्र मध्ये मला पण नाही माहिती सांगा अजून कोण कोण असतं अनिकेत मग
दादा.
रणबीर कपूर, आलिया आणि मौनी रॉय.
अच्छा रणबीर कपूर आलिया मौनी रॉय आणि अमिताभ बच्चन असे चार असतात चला आता.
आम्ही मला एक पॉइंट भेटला.
आता मी ना असं कसं तुम्ही आता मी असणार आहे ना असं जाणार ना मग असं थोडं आहे अगोदर तुम्हाला देत होते आता तुम्ही घेतलं नाही हे बघा मी घेतली का
आता मी मी घेतो. मी मी आता.
Three two three two one
आता खोलते.
हो.
start.
मम्मीला पण येणार नाही.
काय के जी एफ वन म्हणजे
के जी एफ वन एक हे मूवी आहे.
मूवी आहे के जी एफ वन
हा.
काय?
आता के जी एफ वन च मला तर काहीच माहिती नाही.
आता आता सांग काय
माझ्या ओळखीचेच नाही हा पिक्चर मी तर बघितला पण नाही काहीच नाही. हो.
नंबर नाईन
नाही
हो. के जी एफ
नाही येत टाइम
खतम. टाइम अप टाइम अप
आणि मंडळी मला झिरो पॉइंट मिळाला. के जी एफ वन मी ना फर्स्ट टाइम ऐकलंय. असं कसं शो कोणते मूवीज टाकल्यात? आमच्या काळातल्या टाकल्या का नाही बाळा काही?
तुम्हाला माहिती आहे अरे सगळे तुमच्या ह्याच्यातलेच आहेत.
मला पण माहीत नाही.
नाही ना के जी एफ मी बघितलंच नाही काही पहिल्यांदाच ऐकलं.
आता मी घेऊ?
थांबा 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 अं, थांबा आणि दादा कोण कोण आहे के जी एफ मध्ये
हा आता तुम्ही घ्या.
यश श्रीनिधी शेट्टी गरुडा राम आणि अर्चना जॉईस.
हा. बघ
ओके.
तू
ठीक आहे
मला तर काय नव्हतं.
कुडाले पिक्चर घेतलेस.
झिरो पॉईंट इंडियातले
हम्म, तेच
जे कधी बघितले नाही ऐकले नाही ते पिक्चर घेतलेस.
नाही हाईत पुढं पुढं
पापाच्या जमान्यातले घ्यायचे ना. चला पालवे साहेब घ्या.
ठीक आहे.
आता मी हा?
हम्म. आता साहेब येत.
Three two one start number five Chhaava
काय मूवी आहे?
Chhaava.
अरे किती इझी आलं काय इझी आलं
वाव छावा मूवी सांगा.
काय ते हिरोचं नाव?
<laughs> हे पण माहिती
रश ते हिरोईन रश्मिका मंदाना आणि
हा.
म्हणणार ना
तो मंदाना आणि तो हा
हा. ऍक्टर
ऍक्टर ऍक्टर
ते नाव काय?
कॅटरीना कैफचा नवरा आहे.
हा पण काय?
तू काय सांगितलं
नाही पण त्याला माहितच नाही ना नाव अजून.
रणवीर.
नाही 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 पटकन five four three
मग? काय नाव आहे त्याचं?
Three two
two
काय पण माझ्या लक्षात नाही.
one Vicky Kaushal नाव होतं त्याच.
one
हो.
तुम्ही तुम्हाला एकच पॉइंट भेटला रश्मिका मंदाना.
बघितला मी तो पिक्चर पण त्याचं
ए मम्मी
आणि या आता आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आलंय तर चला त्यांची एकदा गर्जना करूया.
नावच नाही मला माहीत. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय हा
आता कोण आहे दिदी?
आता अदिती.
पॉइंट पप्पाला एक एक पप्पाला वन झिरो वन ठीक आहे
पॉइंट हा एक तुला. हा असं पॉइंट आहे. आणि छावा तर जवळजवळ सगळ्यांनीच बघितलाय.
हम्म.
त्याच्यामध्ये विकी कौशलने किती छान संभाजी
मी पण बघितला पण ते हिरोचं नावच माझ्या लक्षात नाही राहिलं.
त्यांना हिरोचं नाव नाही लक्षात राहिलं.
हा रश्मिका ना ते मंदानाचं राहिलं फक्त लक्षात.
हा ती ज्या येसुबाईचा रोल जे ज्यांनी केलता ना ते आहे लक्षात पण ते विकी कौशल लक्षात नाही राहिला.
याला तीच लक्षात राहिलं. आहे त्याचं नाव पण त्याचं म्हणजे आलं नाही ते तोंडात.
पण चला. पण छत्रपती संभाजी महाराजांचा बाबा खरंच पिक्चर बघा सगळ्यांनी खूप छान आहे.
खूप छान आहे बघण्यासारखं आहे. विथ फॅमिली बघा.
आता माझी टर्न हा
चला आता आदिती.
स्टार्ट
हा.
काय आहे?
थर्ड आहे दंगल
दंगल. दंगल मूवी सांगा आता दंगल मूवी
कोण आहे सांग?
दंगल मध्ये
Twenty ninety eighty हा हा
Aamir Khan Aamir Khan Dangal serial number three
दंग
serial number three
three आहे ना इथं थ्री आहे third Dangal Dangal
Dangal three.
दंगलच.
Dangal
अच्छा.
ते आपली चीट नंबर थ्री आहे.
अं, दंगल अं, आमिर खान आहे असं
हा
हम्म.
वाटतंय मला
हा.
संपला टायमिंग आमिर खान बरोबर?
संपला.
हाय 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 हाय.
बरोबर आहे बघ
एक पॉइंट भेटला आदितीला.
ये आता
आणि अगोदरचा एक म्हणजे दोन झाले तुझे.
हा.
दोन एक झिरो.
हम्म, आता तुझा.
ओके आता मी आहे. मला एक पॉइंट पॉइंट मिळाला पाहिजे हा आता.
तुला पण नाही भेटणार.
का नाही भेटणार?
तुला येणारच नाही त्यातलं काही.
मला येणार आता.
घे.
छावा यायला पाहिजे होते का माझ्याकडं?
थ्री टू वन स्टार्ट हा बघ.
चलो देखते क्या है.
तेरा.
टायगर जिंदा है.
तेरा.
कोण आहे कोण आहे? सांग सांग. पटकन सांग.
टायगर
I think I think so टायगर जिंदा है.
अठरा.
सलमान खान?
सतरा. नो.
बराबर
आहे?
सांगू नका सांगू नको
आहे. मग?
आहे?
बरोबर आहे.
मला ऍक्टर ऍक्टर माहिती आहे सलमान सलमान खान आहे पण त्याच्यातली ऍक्ट्रेस नाही लक्षात राहिली माझ्या कोणती आहे.
सांगू नका आताच. आणि जर दोन्ही ऍक्टर ऍक्टर नाव सांगितलं तर एकच पॉइंट भेटेल.
एकच पॉइंट आहे का?
हा एक ऍक्टर आणि एक actor time
संपलं. Time off time off time off
मंडळी मंडळी आणि टाइम संपला आणि मी एकच नाव सांगू शकले सलमान खान.
आणि एकच पॉइंट मिळाला तुला.
हा.
आणि एक पॉइंट भेटला.
आता माझा नंबर.
हम्म, आता
अजून कोण होतं त्याच्यात? टायगर जिंदा आहे मध्ये मग? सलमान खान आणि ऍक्ट्रेस कटरीना कैफ होती का हो?
कटरीना. परेश रावल
हम्म.
परेश.
सजद दिलफरोज.
ठीक आहे.
ओके.
आता पप्पाचा.
आता मी हा.
थ्री टू वन स्टार्ट
कोण आहे?
आणि
तानाजी
Tanaji मा
पालवे साहेबांना सगळे इतिहास येऊ राहिलाय बाबा.
मालुसरे. माझा माझा एम ए ला इतिहास स्पेशल विषय होता.
हा आणि त्यांचा इतिहास स्पेशल आहे.
मास्टर ऑफ आर्ट्स तानाजी ना?
तानाजी मालुसरे सांगा.
त्याच्यातला आता तानाजी मालुसरेचं तुम्ही सांगा कोण होता तो?
अजय देवगण आहे.
हा.
हा हा.
त्याच्यानंतर सैफ अली खान आहे त्याच्यामध्ये.
हा नाईन
आणि ती हिरोईन कोण होती आपली?
सिक्स five
Kajol Kajol.
Kajol.
हा.
Yes yes
ये जिंकले.
ये
बरोबर आहे दादा?
हा बरोबर आहे बरोबर.
two point two
टू पॉइंट
आणि आणि साहेबांना दोन पॉइंट मिळाले त्याचे.
आणि तुम्ही
आणि तुम्हाला मूवी पण सोपी आली हा. मला खूप के जी एफ माहीत नव्हतं मला तर एक तर काही पण असं काय.
मग असंच आहे.
नाही नाही.
मला तर माहिती पण नाही ते.
आणि चला आता तुझी आता एक तू
आता
तुम्हाला किती?
तीन पॉइंट्स
तीन हा.
मला दोन. आणि तुला एक.
मला एक.
एकच.
थ्री टू वन स्टार्ट
काय बघ? ओ Gadar two.
Gadar two.
Gadar two. ओ मी गदर वन पाहिलेला आहे बाबा. गदर वन
गदर टू कसा कोण आहे सांग लवकर.
Ninety
सांग. Twenty one twenty timer संपत आलाय.
Twenty yes yes tick tick tick.
कर कर कर.
Aditi Aditi.
अरे थांब ना.
Come on सांग लवकर.
Eleven ten
Shahrukh Khan.
ना no no.
nine
अ, the- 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 Amitabh Bachchan.
No no.
three four three two one timer खतम.
Sunny Deol. Sunny Deol. Sunny Deol. Sunny Deol म्हणले मी.
हम्म.
लास्ट पॉइंटला तिने एक नाव सांगितलं सनी देओल. तर चला एक पॉइंट तिला देऊया.
हम्म, हम्म. मग झाले तीन पॉइंट
ओके. गदर वन मला माहीत होतं सनी देओल अमिषा पटेल होतं परत अमर अमरीश पुरी.
त्याच्यात पण अमिषा पटेल आहे. त्याच्यामध्ये पण तीच आहे.
हा का मी टू बघितलाच नाही.
फक्त अमरीश पुरी नाही त्याच्यामध्ये.
हा.
बाकी ते आहे तेच आहेत.
दादा पॉइंट्स लिहिले.
अच्छा.
हम्म.
चल आता तू घे.
हम्म लिहिलंय तो लिहितोय.
आता
हा वाला कोणाचा होता?
आता मी
आम्हाला माझा
आधीचा.
आता उचल.
वन पॉइंट three two one
मंडळी आता मी उचलती आता बघूया मला कोणता कोणती मूवी येते.
three two one start animal
animal जकड धक्कड धक्कड ते का ते?
मला नाही माहित.
हा तेच सांग तेच सांग.
अं, बॉबी देओल?
हा बाबी देओल.
अजून बॉबी देओलचं ते गाणं फेमस आहे ते माहिती आहे मला.
अरे हो ट्वेल्व
कर का किती काय म्हणते?
झोप झोप.
झालं झालं बारा अकरा दहा नऊ
अकरा. ऍक्टर ऍक्ट्रेस ऍक्ट्रेस पटकन.
ऍक्ट्रेस नाही ना ते लक्षातच आहे ना माझ्या.
सात सहा पाच चार तीन दोन एक.
चार तीन दोन एक.
ओ हो हो हो.
रश्मिका मंदाना.
ती होती काय त्याच्यात पण?
हा.
बॉबी देओल मग मी म्हणले ना मग ठीक आहे एक पॉईंट.
बॉबी देओल.
हा एक पॉइंट दोन पॉइंट
आणि मंडळी मला एक परत पॉइंट मिळाला.
तिचे एकच वर आलं.
या गोष्टीवर एक लाईक बनताय.
हा. आता तुम्ही.
आता मी घेऊ.
हा. Three two one start R R R
Yes R R R.
R R R R R
R R R eleven. R R R.
R
काय सांगा?
हे साऊथचे हिरो आहेत.
मग तुम्ही तुम्ही तर अजून बघतात.
नाईन्टीन एटीन R R
याच्यामध्ये मला वाटतं अजिंक्य आपला हा आहे.
कोण?
अजय देवगण आहे का त्याच्यामध्ये?
नाही नाही नाव सांगायचं
पहिलं.
हाय हाय.
प्रॉपर
अजय देवगण.
अजय देवगण हाय.
विचारायचं नाही.
हा.
आणि ते साऊथचे दोन हिरो आहेत हो ते काय मला नाही
साऊथचे खूप सारे हिरो आहेत तुम्ही एक नाव सांगा ना मग.
मला नाही माहिती ते.
वन ओव्हर हा.
टाइम खतम.
शे एकच बरोबर आलं ना.
अजय देवगण आहे. अजय देवगण हाय आहे.
हे अजय देवगण आहे का त्याच्यात?
आर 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 मध्ये अजय देवगण ओके.
अजून कोण होतं? अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन नाही त्याच्यात.
मग हा हा.
रामचरण आहे अजय देवगण आहे आलिया
रामचरण अजय देवगण.
हा आलिया.
आलिया आणि ओलिविया मॉरिस.
हा.
अच्छा ते कोण हा आता माझा टर्न
येस
आता आदिती.
हा.
मला एक पॉईंट भेटला ना?
पण पालवे साहेब आघाडीवर आहेत मला वाटतंय.
एक चार पॉईंट झालेत माझे फक्त.
हा है ना
चार माझे तीन.
चार. पहिले एक नंतरचे दोन आणि आताच एक.
हा.
चार.
ऍक्टर आणि ऍक्ट्रेसचं नाव सांगितलं दोघांचं तर दोन पॉईंट असं आहे.
पण मग दुसऱ्याचे सांगितलं ना तुम्ही.
मग काजोल आणि अजय देवगण सांगितले ना.
हा मग दोन पॉइंट त्याला.
आणि मग पहिल्याचे एक आणि आत्ताच एक.
हा चार हा बरोबर.
मग चार झाले.
चार झाले. चार तीन दोन.
हम्म दोन.
आता मी उचलते.
अच्छा.
Three two one start Pathaan.
बो
Pathaan मध्ये अं, शाहरुख खान अं, खान आणि
हा. हम्म.
अजून कोण?
आणि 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 अ, ही दीपिका पादुकोण.
अच्छा.
Very good two point
हा.
ten
thirty
आणि आधी तिने हे टायमाच्या अगोदर सांगितलं.
त्याचे दोन इतर.
अगोदर सांगितलं.
टेन सेकंद अजून तिचे टेन नाईन एट.
बंद.
ओके ओके
कारण तिने सांगितल्यामुळे आपण टायमर हे करू.
ठीक आहे. बरोबर आहे? मग मला भेटले?
त्याच्यातलं गाणं येतं का तुला एखादं पठाणचं?
नाही नाही गाणं बिणं नाही नको नको गाणं नको.
हा कर सांग बरं कर एकदा.
आता घे तुझा नंबर.
नको बरं ठीक ठीक आहे चला.
Three two one start
okay मला कोणती मूवी येते बाबा मला काही कळतच नाही.
भूल भुलैया टू अरे!
अशीच मूवी येते म्हणजे मला मी माझ्या बघण्यात नाही एवढी जास्त.
तुम्ही बघितली ही एवढी?
कोण कोणी बघितले?
भूल भुलैया भूल
कधी बघितले?
मी बघितली मी वन टू थ्री सगळे बघितले.
भुलैया टू मी बघितलेलीच नाही. आता याच्यातलं कोणतं सांगू मी भूल भुलैया टू मध्ये मग अं, सलमान खान.
बारा अकरा दहा नऊ आठ
नाही.
आमिर खान.
कोण आहे
नाही एक सांग पटकन चार तीन
नाही
शाहरुख खान.
दोन एक शाहरुख खान आहे
नो नो शाहरुख खान आहे का भूल भुलैयामध्ये नाही ना yes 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 yes
शाहरुख खान आहे नाही शाहरुख खान नाही
का
मग कोण होत
zero zero zero
Kartik Aaryan Kiara Advani Mehak Manwani आणि राजपाल यादव.
आणि मला मिळालाय.
आणि
भोपळा हे घेणार नाही मी खोकलेलं घेणार तुमचे
हा, ते दादा भूल भुलैया वन मध्ये अं, हे होते ना अं, शाहरुख खान होता
मॉमचं नाही माहिती.
आता नेक्स्ट आहे.
आता माझा किती बनवलं चिठ्ठी अशा
नेक्स्ट आता पाले साहेब तुम्ही.
अशा नाईन्टीन येतो
हा थोड्याशा राहिल्या चला घ्या पटापट.
ओके घे टाइम लाव
हा स्टार्ट
थ्री टू वन स्टार्ट
या थ्री
काय?
three idiot काय
idiots या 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 या.
तुम्हाला खूप सारी चिटिंगच झाली माझ्यासोबत.
आता काय चिठ्ठी आता टाइम लावलाय ना
हा चालेल
Three इडियट
अं, आपला काय आमिर खान आहे आणि ती ही का का काय तिचं नाव कपूर
हा.
कोणती कपूर
अरे यार तिची अं, सलमा याची बायको ना ती
कोणाची बायको?
सैफ अली खानची करीना करीना कपूर yes yes
आम्हाला नाही माहिती नाव.
बराबर एक
yes
अजून अजून कोण होतं?
आउट
six number हा?
अजून कोण होतं? म्हणजे ठीक आहे दोन सांगितले तुम्ही पण तुम्हाला अजून आठवतंय का?
झालं दोन मार्क दोन मार्क दोन मार्क दोन पॉइंट
दोन पॉइंट आता
दोन पॉइंट मिळाले साहेबांना.
थ्री इडियट्स
परीक्षेत एवढे पाडिले होते का?
कोण कोण सांगितलं?
आणि करीना आता माझा turn three two one start Sholay
आमिर खान आणि ती करीना कपूर Sholay ठाकुर ये हाथ दे मुझे दे दो कोण आहे सांग
wow ही तर पप्पाची शोले.
शोले मधलं
हाँ?
ते तेच आहे ना त्याच्यात ते आहे ना कितने आदमी ए आदमी थे.
कितने आदमी थे हाँ?
अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन
दो थे सांग.
अजून अजून
ठीक आहे दो.
ऍक्ट्रेस ऍक्ट्रेस नाही माहिती मला हा
अमिताभ बच्चन.
हा
अमिताभ बच्चन थ्री
शोले. हा हा हा.
संपला संपला सं- हेमा मालिनी होती धर्मेंद्रजी
ते मला माहितच नव्हतं.
आणि त्याचा फेमस डायलॉग सांगा.
होते कोणाचा
त्या शोले मधला. कितने आदमी थे?
कितने आदमी थे
दो थे सांबा.
इधर तो तीन है
दो थे सरदार दो और
अच्छा सरदार दो थे सरदार.
आ, म- मला
आदमी दो और तुम तीन हो ए नाइंसाफी है
ये तो इंसाफी है.
टू वन स्टार्ट बघ
आणि आदितीला काय आले बघू आपण आता.
काय आला तुला
पुष्पा
पुष्पा
ओ पुष्पा सांग त्याचं नाव आता.
पुष् पुष्पामध्ये ऍक्टर होता
सांग आता कोण आहे पुष्पामध्ये हा
हा?
अल्लू अर्जुन आणि रश्मिका
हा व्हेरी गुड
आणि तिने टायमाच्या अगोदर सांगितलंय.
कसा होता त्याचा कसा होता पुष्पाचा डायलॉग
आणि त्याचा डायलॉग करून दाखव.
पुष्पराज झुकेगा नाही साला
पावर नाही फायर हूं मैं. असं आहे ना?
आता मम्मी मम्मीचा आता
हा,
हा चलो.
मम्मीचा बघ
मला टू पॉइंट
आणि आदितीला टू पॉइंट मिळाले. अरे माझं टायमर चालू झालं.
थ्री टू स्टार्ट
हेराफेरी!
हा बाबू भैया
easy
बाबू भाई बाबू भाई परेश रावल. परेश रावल नंतर सुनील शेट्टी. सुनील शेट्टी नंतर अक्षय कुमार.
अजून ऍक्ट्रेस सांग
ऍक्ट्रेस सांग
तब्बू.
Very good
Tabu कोण?
Tabu होती त्याच्यात.
अरे नाव सांग नाव नाव.
first first फर्स्ट टाइम टू मार्क्स मिळाले फर्स्ट टाइम
तब्बूच नाव आहे तिचं.
टायमाच्या पहिलं.
हा टायमरच्या पहिलं.
तब्बू नाही आहे कोणतीच ऍक्टर
आहे ना तब्बू
हेराफेरी मध्ये तब्बू करीना कपूर.
तब्बू आहे तब्बूच आहे तिचं.
तिचं रिअल नाव तब्बू आहे का? तुम्हाला माहिती आहे का?
तब्बू आहे.
असं मग ठीक आहे दोन पॉईंट
हा.
तब्बूच नाव आहे तिचं
त्याच्यामध्ये आहे का नाव?
इथं नम्रता शिरोडकर आहे.
ती पण आहे नम्रता शिरोडकर पण तब्बू आहे तिचं तब्बू आहे
हा का?
मग तेच विचारित होता तो अं, मग तू रिअल नाव नाही सांगितलं.
अच्छा असं आहे का? आपण तब्बू अं, तब्बू तर तिला तब्बू नावानेच ओळखते आता
तब्बू ते तब्बू आता
आता तुम्ही घ्या.
अं, साहेब तुम्ही हो.
मी का?
थ्री टू वन स्टार्ट एक
किती राहिलं चिट
झाली आता एक आणि आता एक लास्टच राहिली आदिती कडे येते.
लास्ट माझी.
येस येस
स्टार्ट झाला.
स्टार्ट झालाय साहेब.
ओके
बाहुबली.
बाहुबली
बाहुबली. करा एकदा.
हा.
बाहुबली. अहो बाहुबली किती फेमस हैदराबादला त्यांचं सेटअप आहे.
नाही पण मला त्या ऍक्ट्रेस त्यांचे नाव नाही माहिती मला नावच नाही माहिती त्यांची
मला पण नाही माहिती नाव. रिअल नाव माहितीच नाही तर.
हे सगळे तिकडचे आहेत ना?
नाही झिरो नाही येत तर काय करणार
झिरो थ्री टू वन झालं.
तरी पण ट्राय करा ना काहीतरी.
सात नंबर.
झालं टाइम अप टाइम अप कोणते कोणते होते?
टाइम पण संपला सॉरी
कोणते होते?
प्रभास अनुष्का शेट्टी राणा दगुबाटी आणि तमन्ना भाटिया.
आपल्याला काही माहीतच नाही त्याच्या
आता लास्टची चिठ्ठी अदितीने घेतली आहे.
आता माझा हम्म.
फिनिश
संजू.
आणि तिला मूवी आली आहे संजू. आता संजू मूवी मधील सांग बघ एक ऍक्टर ऍक्ट्रेस माहिती आहे का तुला? आठव. एनी गेस एनी गेस चौदा तेरा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक टायमर खतम.
नाही बघितलं नो नो तिने बघितलेच नाही नाव पण माहित नाही
आणि आधी तिला काय सांगता आलं नाही तर त्याच्यामध्ये आहे कोण?
खतम. मला झिरो पॉईंट
सांगा.
रणबीर कपूर संजय दत्त विक्की कौशल आणि परेश रावल.
ओहो
ऍक्ट्रेस कोणीच नाही. ऍक्ट्रेस
असेल ना ऍक्ट्रेस
ओके तर मंडळी
चला. तर आता आपण बघू किती पॉइंट्स कोणाला किती पॉइंट्स मिळाले आणि कोण विनर ठरलंय.
कोणाला
तर चला बघू आपण.
आणि चांगले
दे इकडं.
दाखव.
तर आता बघूया आपण.
हम्म, हा.
ओहो
मम्मीला भेटले
चार पॉइंट
चार पॉइंट
तर मंडळी मला मिळाले आहेत चार.
पप्पाला भेटले सहा पॉइंट
सहा
आणि पालवे साहेबांना आहे सिक्स पॉइंट सहा.
सात पॉइंट सगळ्यात जास्त
मला एक दोन तीन चार पाच छे सात आठ.
आठ पॉइंट
आणि
आठ पॉइंट
मिळाले
आदितीला मिळाले आहेत आठ पॉइंट तर आजची विजेती विनर आहे मिस
हम्म.
आदिती का
आदिती पालवे.
मिस कशी आहे मिस कशी का?
मग
मग काय असतं? तसंच असतं.
हा ओके ओके
फर्स्ट सेकंड third
आणि सेकंड नंबरला आहेत पालवे साहेब. त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या कारण त्यांनी आमच्यासाठी एवढा टाइम काढला त्याबद्दल.
very good very good thank you thank you thank you
आणि of course third नंबरला आहे मी. मी पण एवढं सगळं अरेंज केलं. माझ्यासाठी पण टाळ्या व्हायलाच पाहिजे.
yes yes
तर मंडळी तुम्हाला आजचा आमचा फॅमिली चॅलेंजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा
जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या
त्याची काळजी घ्या. सर्वात महत्वाचं म्हणजे
मस्त खा आणि स्वस्त राहा.
आणि असे मध्ये मध्ये चॅलेंजेस पण करत राहा. तर भेटू पुन्हा.
बाय.
बाय.